नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, तुम्हाला देखील गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे, पण काही कारणांनी किंवा नियमाटी खूप असल्यामुळे तुम्हाला ते पारायण खरं तर म्हणजे नाही का करणं अवघड जात असेल. खरं तर ह्या गुरुचरित्र पारायणाचे म्हणजेच गुरुचरित्र पारायण आपल्याला कधी करायचं तर ते सांगते. तर जर तुमची इच्छा आहे ना की गुरुपौर्णिमेनिमित्त खरं तर तुम्हाला आपल्या दत्तभक्तांसाठी म्हणजे नाही का काही जणांच्या खूप साऱ्या इच्छा आहेत की मला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. काही जण बघा स्वामी चरित्र सारामृताला पारायणाला खरं तर ते काहींनी सुरुवात देखील केली असेल किंवा 20 तारखेपासून काही जण सेवेला ह्या सुरुवात देखील करणार आहेत. पण जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याची जर खरंच खूप इच्छा आहे आणि नियमाटी काही जणांना खूप अवघड असं वाटत असेल तर खरंच त्यांच्यासाठी खरं तर एक असा ग्रंथ आहे की त्या पारायणाने, त्या ग्रंथाच्या पारायणाने तुम्हाला गुरुचरित्र वाचनाचं खरं तर पुण्य फळ भेटणार आहे. तर तो कोणता ग्रंथ आहे खरं तर मागे मी हा देखील व्हिडिओ एक बनवला होता की सप्तशती गुरुचरित्र सार. हा खरं तर तुम्हाला उलटा दिसत असेल फ्रंट कॅमेऱ्यामुळे. तर हा ग्रंथ आहे. जर तुम्ही म्हणजे नाही का गुरुपौर्णिमेनिमित्त जर ह्या ग्रंथाचं खरं तर पारायण जर तुम्ही करत असाल, ह्याही पवित्र ग्रंथाचं जर तुम्ही पारायण करत असाल ना गुरुपौर्णिमेनिमित्त, तर खरंच तुम्हाला देखील गुरुचरित्र पारायण केलेल्याचं पुण्यफळ भेटणार आहे. तर खरंच म्हणजे त्याही पारायण म्हणजे जो मोठा मूळ ग्रंथ आहे गुरुचरित्र, तर त्याही ग्रंथाचं नियम अटी आहेत, पण ह्या देखील ग्रंथाचे नियम अटी आहेत, पण त्याच्या एवढेच आपल्याला खरं तर नियम अटी काही पाळायची खरंच गरज नाही आहे. तर बघा, मी देखील ह्याची पारायणं केलेली आहेत आणि खरंच ज्यांना नोकरी संदर्भात काही अडचणी आहेत तर त्यांच्यासाठी खरं तर ही खास करून ह्या ग्रंथाची सेवा, जो कोणी ह्या ग्रंथाचं 21 पारायण करतो ना तर त्याला संकल्पयुक्त जेव्हा तुम्ही सेवा करताना ह्या ग्रंथाची, तर त्यांना खरंच म्हणजे जे काही तुमचे नोकरी संदर्भातले जे काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात. चांगल्या प्रकारची नोकरी भेटण्यासाठी खरं तर मदत होते आणि तुमचा जो काही म्हणजे नाही का नोकरीच्या बाबतीत किंवा जिथं तुम्ही जॉब करत आहात तर तिथं काही अडचणी असतील तर त्या ह्या ग्रंथाने खरं तर दूर झालेल्या खूप जणांचा असा अनुभव आहे ह्या सेवेचा. तर नक्कीच तुम्ही ही सेवा चालू करा. बघा, ज्यांना एक पारायण करायचे, 2 करायचे आहेत किंवा 3 करायचे आहेत किंवा अक्षरशः तुम्ही बघा गुरुपौर्णिमेपर्यंत जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत जर म्हणजे नाही का करायची इच्छा असेल तर ते देखील तुम्ही करू शकता. पण जर ज्यांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे ना तर तुम्ही ह्या ग्रंथाचं देखील पारायण करू शकता. तेवढाच हा देखील प्रभावशाली ग्रंथ आहे. तर तुम्हाला सांगते की जर तुम्हाला नोकरी संदर्भात काही अडचणी येत असतील ना तर तुम्हाला काय करायचं आहे की पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प करा की 21 श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं खरं तर मी आजपासून पारायण करणार आहे. तुमची इच्छा स्वामी महाराजांना सांगा, दत्त महाराजांना सांगा की ह्या या सेवेला खरं तर मी आजपासून सुरुवात करणार आहे, तर ह्या सेवेने मला चांगला जॉब भेटू द्यात, मनासारखी नोकरी भेटू द्यात, असं खरं तर तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे की संकल्प झाल्यानंतर न पारायण कसे करायचे. तर बघा, ह्याही म्हणजे नाही का ह्याच्यात तुम्हाला जर 7 दिवसाचं पारायण करायचं असेल ना तरीसुद्धा ह्या ग्रंथात पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे, तर ते देखील डिटेलवर माहिती इथं खरं तर दिलेली आहे. तर बघा, सुरुवातीला आणि किती एका अध्यायामध्ये किती ओव्या आहेत, किती ओव्यापर्यंत तुम्हाला वाचायचं तर ते देखील दिलेलं आहे. बघा, इथं पहिला अध्याय दिलेला आहे आणि 1 ते 7 ओव्या आहेत आणि 1 ते म्हणजे नाही का 1 ते 7 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत आणि 1 ते 102 ओव्या आहेत ह्यामध्ये. त्यानंतर दुसऱ्या दिवशी खरं तर 8 ते 17 अध्याय वाचायचे आहेत. त्यानंतर ओव्या 103 ते 200 अशा ओव्या ह्यामध्ये दिलेल्या आहेत. जरी तुम्ही हा ग्रंथ जर तुम्ही म्हणजे रोजचे असे गुरुपौर्णिमेपर्यंत 20 तारखेपासून जर तुम्ही ह्या सेवेला सुरुवात केली आणि 10 जुलैला खरं तर गुरुपौर्णिमेपर्यंत जर ह्या ग्रंथाचं पारायण केलं, म्हणजेच 21 पारायण जर तुम्ही नोकरीची काही अडचण असेल तुमची तर तुम्ही करत असाल तर 100% तुमचा म्हणजे नाही का प्रश्न मार्गी लागणार म्हणजे लागणारच. फक्त तुम्हाला ही सेवा तेवढ्या मनापासून आणि श्रद्धेने तुमच्याकडून झालीच पाहिजे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे की पहिल्या दिवशी खरं तर जेव्हा तुम्ही पारायणाला सुरुवात करणार ना तर तुम्हाला पहिल्या दिवशी म्हणजे 2 तास ह्या सेवेसाठी खरं तर ह्या ग्रंथ वाचण्यासाठी तुम्हाला 2 तास लागणार आहेत. खरं तर खूप म्हणजे खूप प्रभावशाली ग्रंथ आहे आणि ज्यांची खरंच आतापर्यंत ह्या ग्रंथाचे पारायण ज्यांनी केलेले आहेत त्यांना खरं तर माहिती असेल. आणि खूप छोटे छोटे अध्याय आहेत, अजून देखील खूप जण नवीन असतील ही सेवा करण्यासाठी तर खरंच खूप छोटे छोटे अध्याय आहेत, काही काही तर अर्ध्या पानाचे देखील अध्याय आहेत. फक्त तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे, दत्तात्रय स्तोत्र म्हणजे नाही का जेव्हा तुम्ही सेवा करताना तर तेव्हाही हे स्तोत्र तुम्हाला इथपर्यंत वाचायचं. त्यानंतर ना चंचल चित्त स्थिर करणारे हे खरं तर श्री दत्त स्तोत्र माहिती एवढं आहे. हे तुम्हाला जर तुम्ही 21 पारायण करत असाल तर रोज तुम्हाला हे 2 स्तोत्र वाचावे लागणार आहेत. त्यानंतर ना खरं तर हे पारायण हो का हिथं पहिला अध्याय चालू होतो, त्यानंतर ना हिथं संपतो. असं खरं तर खूप छोटे छोटे अध्याय आहेत आणि नियमाटी देखील मी तुम्हाला सांगणार आहे. दुसरा अध्याय इथून चालू होतो, हिथं संपतो आणि तिसरा अध्याय इथून चालू होतो. आणि खूप म्हणजे काही काही एक अध्याय म्हणजे एका पानाचे आहेत, काही काही 2 पानाचे आहेत, असे इतके छोटे छोटे हे खरं तर अध्याय ह्यामध्ये दिलेले आहेत. पहिल्या दिवशी तुम्हाला फक्त 2 तास, फक्त आणि फक्त तुम्हाला 2 तास द्यायचे आहेत. जेव्हा आपण मूळ ग्रंथ गुरु गुरुचरित्राचा जो वाचतो ना तर त्याला देखील म्हणजे नाही का जे काही रोजचे अध्याय आहेत त्याला देखील वाचण्यासाठी तुम्हाला 2-2 तास लागणार आहेत. पण तुम्हाला हे अख्खं एक दिवसाचं पारायण करण्यासाठी फक्त आणि फक्त 1.5 ते 2च तास मी तर म्हणेल लागतील. फक्त जे जुने आहेत, फास्ट वाचायची सवय असेल ना तर त्यांना फक्त 1.5 तास देखील लागू शकतो किंवा 2.5 किती 2 तास देखील लागू शकतात. तर बघा ह्या ग्रंथाचे नियम असे आहेत की तुम्हाला ही सेवा करत असताना म्हणजे तुम्हाला नॉनव्हेज घरात करायचं नाही आहे किंवा खायचं देखील नाही आहे. बघा गुरुचरित्र आपण पारायण करतो ना तर त्याच पद्धतीनं तुम्हाला नॉनव्हेज करायचं नाही आहे, खायचं नाही आहे. जर तुम्ही 21 दिवसाची संकल्पयुक्त, जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करताना तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करणं तेवढंच गरजेचं असतं. मग तुम्ही 7-7 दिवस एक म्हणजे नाही का पारायण करा, नंतर म्हणजे एक जरी पारायण 7 दिवसात तुम्ही कंप्लीट केलं, नंतर 1-2 दिवस गॅप घ्या, नंतर तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता, असं देखील करू शकता. पण जेव्हा संकल्पयुक्त सेवा असते तर तेव्हा ब्रह्मचर्याचं पालन करणं देखील तेवढंच गरजेचं आहे, कारण हाही ग्रंथ तेवढाच गुरुचरित्र पारायण केलेल्याचं पुण्य तुम्हाला ह्या सेवेतने खरं तर भेटत असतं. तर बघा हे देखील तुम्हाला हे करायचं आहे, नियम पालन करायचं आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही आहे, घरात देखील करायचं नाही आहे आणि तुम्हाला ही सेवा चालू असताना परान्न घ्यायचं नाही आहे. बघा गुरुचरित्रासारखं खूप सारं नियम अटी काहीच नाही आहेत ह्याला, फक्त एवढंच की काही 2-3 नियम आहेत तर ते फक्त तुम्हाला फॉलो करावे लागणार आहेत ह्या ग्रंथासाठी, कारण हा ग्रंथ देखील तेवढाच पवित्र आहे की जेणेकरून म्हणजे नाही का गुरुचरित्र हा म्हणजे गुरुचरित्र सार ह्या ग्रंथामध्ये खरं तर दिलेलं आहे, त्याच्यामुळे हे नियम तुम्हाला पालन करावे लागणार आहेत. आणि बघा जर तुम्हाला खरंच शक्य होत असेल तर कांदा लसूण हे देखील तुम्हाला वर्ज्य करायला हवा, कारण कांदा लसूण खरं तर तामसी गुण, तामसी बुद्धी आपली होते कांदा लसणाने. त्याच्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की कांदा लसूण खरं तर वर्ज्य करावं तर तुम्ही ह्या सेवेमध्ये कांदा लसूण देखील वर्ज्य करू शकता तुमच्या इच्छेनुसार. असं काहीच नाही आहे की तुम्ही म्हणजे गुरुचरित्रासारखी सर्व काही नियम फॉलो करावे, तसं काहीच नाही आहे. जर तुमची इच्छा आहे ना म्हणजे नाही का तुम्हाला खूप चिडचिड होते पारायण चालू असताना, खूप म्हणजे असं तापट बुद्धी होते तुमची, तर तुम्ही कांदा लसूण खरंच वर्ज्य करा. जर तुम्हाला तसं वाटत नसेल तर तुम्ही कांदा लसूण वर्ज्य नाही केला किंवा कोणतेही तुम्ही भाज्या ह्या दरम्यान खरं तर खाऊ शकता. फक्त 2-3 नियम आहेत ते तुम्हाला पाळावे लागणार आहेत. नॉनव्हेज वर्ज्य, त्याच्यानंतर ब्रह्मचर्याचं पालन, परान्न घ्यायचं नाही आहे. तर बघा रोज तुम्हाला 1 ते 51 अध्याय, खरं तर छोटे छोटे अध्याय आहेत यामध्ये, तर ते तुम्हाला खरं तर हे करायचे आहेत, वाचायचे आहेत. आणि जर तुम्हाला म्हणजे 3 पारायणं करायचे असतील तर तुम्ही नाही का जसं ह्यामध्ये दिलेलं आहे, पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती वाचायचे, तिसऱ्या दिवशी किती वाचायचे, असे देखील तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत 3 अध्याय म्हणजे 3 पारायणं देखील तुम्ही पठण करू शकता किंवा 2 देखील करू शकता किंवा 1 देखील तुमच्या इच्छेनुसार ही सेवा खरं तर करू शकता. ही देखील सेवा तेवढीच प्रभावशाली आहे. आणि ज्यांना खरंच काही नोकरी संदर्भात काही अडचणी असतील ना, तुम्हाला खरं तर एक सांगायचं आहे की ह्या सेवेने खरंच म्हणजे माझ्याच परिचयातले एक काकू आहेत, तर त्यांना खरं तर ह्या सेवेने त्यांनी त्यांच्या मुलीसाठी खरं तर ही सेवा केली होती. 21 पारायणं त्यांनी संकल्पित सेवा चालू केली होती. तर ह्या सेवेने त्यांना त्यांच्याच म्हणजे जिथं त्या म्हणजे नाही का त्या काकूंची मुलगी जिथं जॉब करत होती ना, तर तिथंच तिला खरं तर परमनंट जॉब लागला आणि चांगल्या पेमेंटचा तिथं तिला खरं तर जॉब लागलेला आहे. तर एवढीही प्रभावशाली सेवा आहे. सांगणं एकच आहे की बऱ्याच जणांना आता ह्या काळात तरी म्हणजे नोकरी संदर्भात खूप साऱ्या खूप शिकलेले आहात तरीसुद्धा नोकरी संदर्भात काही ना काही अडचणी येत आहेत किंवा तुमचं शिक्षण तेवढं झालेलं आहे पण तुमच्या शिक्षणाच्या दृष्टीनं, तुमच्या डिग्रीच्या दृष्टीनं म्हणजे तेवढं तुम्हाला पेमेंट दिलं जात नाही आहे, तुम्हाला तेवढा मोबदला दिला जात नाही आहे. तर त्यासाठी जर तुम्ही हे श्रद्धेने जर पारायण केलं तर तुमच्या नोकरी संदर्भात जे काही अडचणी संकट आहेत किंवा जे काही तुमचं नोकरीमध्ये येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या ह्या सेवेने नक्की म्हणजे नक्कीच दूर होतील. तर नक्की सेवा करा आणि सेवेकरी व्हा. बघा महाराज देखील तुम्हाला ह्या संकटातून नक्की बाहेर काढतील आणि तुम्हाला मनासारखा जॉब देखील देतील. फक्त तेवढी सेवा तुमच्याकडून खरं तर मनापासून झालीच पाहिजे. तर आतापुरतं एवढंच झालेली सेवा मी महाराजांच्या निरुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.